मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे बेचाळीस पंचावन्न शून्य आठ आणि माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. आपण आता यावल भागात मनुदेवी म्हणून आहे त्या अरण्यात आलेलो आहे. मनुदेवीचा हा परिसर आहे. या ठिकाणी मी जवळजवळ वीस वर्ष अगोदर आलो होतो. त्यावेळेला इथे काही सोय नव्हती, रस्ता वगैरे काही नव्हतं. पण इथे निसर्ग पाहण्याची मजा जास्त आहे. देवीचं ठिकाणही आहे, देवीचं ठिक मंदिरही फार उत्कृष्ट झालेलं आहे. तिथे फोटो घेण्याची मनाई आहे, व्हिडिओ करण्याची मनाई आहे, म्हणून मी दाखवू शकत नाही. आणि शेवटी मग या ठिकाणी आपण आलेलो आहोत. गाड्या उभ्या आहेत, पावसाळा सुरू आहे, श्रावण महिना असल्यावरही इथे गर्दी आहे, भक्तगण पण आहे आणि इथे भंडारा पण होत आहे. परंतु इथे राहण्याची सोय नाही आहे आणि दुसरं इथे किराणा दुकान वगैरे काही नाही आहे, परंतु पूजा सामान सर्व काही मिळते. ब्राह्मण पण इथे उपस्थित आहे आणि इथे धबधबा पण वाहता वाहणार आहे. परंतु जळगाव जिल्ह्यात आपण जर बघायला गेले तर हा निसर्ग जो पालला आपण बघतो तर निसर्गापेक्षा इथे निसर्ग उत्कृष्ट आहे. पाल नुसतं नावाला राहिलेलं आहे, परंतु पाल नावाला राहिलेलं असताना आपण जर बघितलं गेलं तर तिथे पुष्कळसं आता वनस्पती, झाडं झुडपं कमी झालेली आहे. पण इथे मात्र आपण बघितलं तर सभोवती नदी पण वाहत आहे आणि नदी वाहत असताना आपण बघत आहोत निसर्ग हा बघण्यासारखा आहे. वास्तविक पाहता इथे राहण्याची सोय ह हवी होती, खानावळ पण जेवणावळ पण हवं होतं, काही इथे मनोरंजन खेळ पण हवा हवे होते, भक्तिमार्गाचे किंवा भक्तिमार्गाचा मनुदेवीची काही माहिती संपूर्ण करणारं असं टी व्ही चॅनल पण इथे हवं होतं. पण इथे मी इथे प्र तपास केला तर याविषयी माहिती देणारं कोणीही नव्हतं आणि पुस्तिका किंवा ग्रंथ किंवा पुस्तक इथे काही मला मिळालं नाही. असो, आपण तपास करूया पुढे. परंतु आजचा हा निसर्ग तुम्हाला या गाडीतूनच आपल्याला बघता येईल, त्या खिडकीतून जो आहे तो पुष्कळसं शांत वातावरण आहे. आणि एक मला असं मनाला इथे भावलं की पुनश्च इथे यावं, निदान महिन्यातून एकदा तरी यावं, असा निसर्गरम्य इथे ठिकाण आहे. पावसाळा असल्यामुळे तर आहेच, पण उन्हाळ्यातसुद्धा इथे निसर्गसृष्टी पाहायला आपल्याला मिळेलच, याबद्दल खात्री या निसर्गाची जोपासना आपण पाहतो आहे. हे फॉरेस्टच्या ताब्यामध्ये आहे, कारण सुरुवातीला एंट्री करताना नाव, गाडीचा नंबर गिंबर लिहिला गेला.
म्हणून आहे. अशी ठिकाणं महाराष्ट्रात फार क्वचित आहे आणि हे जास्तीत जास्त व्हायला तर ज्यांना ज्यांना निसर्गाची आवड आहे त्यांनी अवश्य आपण या ठिकाणी यावं. आपला कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी ज्योतिषशास्त्राचा वास्तविक सुरुवातीलाच निर्मलाबाईंचं नामस्मरण करायला हवं होतं, मी तो विसरलो. पुनश्च आपण स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजचा कार्याचा विषय आपण आज घेणार आहोत की कर्म कहाणी आणि ज्योतिषशास्त्र याविषयी. काल आपण कर्मकहाणी आणि ज्योतिषशास्त्राचाच विषय घेतला होता, परंतु आज कर्मकहाणीमध्ये आपण जे आपल्या नित्यरोजाचे कर्मकहाणी असते, नित्यरोजाची जी उपासना असते, आपण नित्यरोज जी काय करतो त्याच्याविषयी कितीकांना माहिती आहे की नाही हा एक प्रश्न निर्माण होतो. आपण जर बघायला गेलो तर ज्या वेळेला दुकानदार व्यवसायाच्या ठिकाणी दुकान आरंभ करतो तर प्रथमतः पहिल्या पायरीचं दर्शन घेतो, हात टेकवतो, मग काही जण मस्तक टेकवतात आणि मग आपलं दुकानाचं शटर उघडतात, दार उघडतात, दरवाजा उघडतात. असं करत असताना मात्र आपण आपल्या घराच्या बाबतीत असं करतो का? घराच्या बाबतीत आपण काही करत नाही. वास्तविक ज्या वेळेला आपण घरातून बाहेर निघतो आहे त्यावेळेला घरात बाहेर निघताना नमस्कार करायला हवा, घरात येतानाही नमस्कार करायला हवा. आता आमची पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर लॉजमध्ये राहत होत्या आठ दहा दिवस, पंधरा दिवस, महिनाभर, जे काही असेल त्यावेळेला लॉजमध्ये त्यांच्या पूजापाठ चालायच्या. आणि सुरुवातीला त्या खोलीचं पूजन आणि निघताना पण खोलीचं पूजन त्या करायच्या. त्यांच्यापासूनच मी हे शिकलो. असं आपण करत असताना शेतकरी वर्ग शेतामध्ये नांगरटी करतो, वखरटी करतो, पेरणी करतो, परंतु त्यावेळेला बहुतांशी लोक काहीही करत नाही, पूजापाठ नाही, काही नाही, काही नाही. आता या ठिकाणी मला एक सांगावंसं वाटते की ज्या वेळेला तुम्हाला जी संपत्ती कोणाकडनं मिळाली आहे, शेतातली, कारखान्याची, व्यवसायाची जागा, घराची जागा, अतरत्र इतरत्र तिजोरीची जागा, जे काही असेल ते असेल, तुम्हाला ज्यांच्याकडून मिळालं आहे, वाडवडिलांकडून मिळालेलं आहे, आणि ते जीवित अवस्थेत आज आहे. तर जीवित अवस्थेत असत असताना त्यांना तुम्ही पेरणीच्या वेळेला, नांगरटीच्या वेळेला, प्राथमिक करण्याच्या वेळेला शेतात नेतात का? त्यांच्या हातून एखादं रोपटं तुम्ही लावतात का? ज्वारी पेरायची आहे तुम्हाला, प्रथमतः त्यांची ज्वारीची पेरणी त्यांच्या हातून करतात का? केळीची लागवड करत आहे तर तुम्ही केळीची लागवड तिथे करतात का? बाग बगीचा संत्रा मोसंबी लावतात त्यावेळेला त्यांच्या हातून करतात का? वास्तविक पाहता या ठिकाणी वडिलांपेक्षा आईचं महत्त्व जास्त आहे. कारण आई ही आपण पाहायला गेलात तर आईच्या उदरातून आपला जन्म झालेला असतो, तसंच भूमीच्या उदरातूनच आपलं पीक पाणी येत असते. म्हणून आईचं स्मृतिस्थान कोणी मग शेतामध्ये केलेलं आहे का? तिच्या नावाने एखादं वृक्ष तुम्ही लावलेला आहे का? नाही, काही नाही. तिथे छोटंसं मंदिर केलेलं आहे का? छोटीशी प्रतिमा तुम्ही ठेवली आहे का? छोटीशी तिथे स्मरण करतात का निधन झालेल्या व्यक्तीचं? आणि ते जीवित अवस्थेत आहे तर मग तर काही प्रश्नच नाही. मग आईला नेतात का तुम्ही? वडिलांना नेतात का तुम्ही? नाही, कोणीही नेत नाही. नव्याण्णव लोक नेत नाही. पण मला काही ठिकाणी मी नाशिकच्या विभागात गेलो होतो, केरळमध्ये गेलो होतो आणि मी जाता जाता हैदराबादला ज्यावेळेला कार्तिक स्वामीच्या मंदिरात जात असताना मला तिथे वयोवृद्ध जवळजवळ नव्वद वर्षाचे वडील आणि पंच्याऐंशी वर्षाची आई यांच्या वाजत गाजत ने नेत होते. मी त्यांना विचारलं, थांबवून गाडी थांबवली आणि विचारलं का हो, हा काय प्रकार आहे? नाही म्हणे, हे आई वडिलांच्या हातून आम्ही इथे आता पेरणी करणार आहोत. तर पेरणी करत असताना तिथे ते केळीचीच पेरणी करत होते. केळी वेगळ्या प प्रकारची तिथे असते, त्याप्रमाणे त्यांनी ती आईवडिलाच्या हातून पेरणी केलं. मला त्यांनी आग्रहाने कार्यक्रमाला बोलवून बसवलं, बोलवून घेतलं आणि आदरातिथ्य पण केलं. आणि मी तिथे मग आम्ही दोघेजणं होतो त्यावेळेला, खूप भावूक झालो त्यावेळेला आम्ही. असो, परंतु आपण महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महाराष्ट्रामध्ये दैवत्व आहे, धार्मिक लोक आहे, सर्व काही आहे, परंतु तितकी मनापासूनची श्रद्धा असायला पाहिजे तशी मला तरी काही कुठे दिसत नाही. काही ठिकाणी तर नुसता देखावा असतो. आता काही ठिकाणी आपण गेलो, आता मी तुम्हाला सांगतो, काही ठिकाणी मुलं जातात, आईवडील सोबत असतात आणि ज्या घरामध्ये ते जातात, मामाकडे जातात किंवा त्यांच्या सासरवडील जातात, तर ते हे मुलं किंवा ती सुनबाई त्यांच्या आईवडिलाचा नमस्कार करते, मुलगा सो सुद्धा सासू सासऱ्याचा नमस्कार करतो आणि तिथे प्रत्यक्ष आईवडील उपस्थित आहे त्यांचा नमस्कार केला जात नाही. आता ह्याविषयी आईवडील काही बोलत नाही, कारण ते त्यांच्याच मुलांना तेवढी अक्कल नाही असं म्हटलं तरी चालेल. द्वेषानं बोलतो आहे मी हे शब्द, कारण रागानंही बोलतो आहे. त्यांना अक्कल नाही तर मग काय, ही सांगायची गोष्ट नाही. तुम्ही दुसऱ्यांचे नमस्कार करताना आईवडिलांना विसरता, हे केवढं मोठं अशुभ कार्य आहे, पातक म्हटलं तरी चालेल असं आहे. मग एखाद्या वेळेस भोग येतो, तो भोग आपल्याला मिळाला, मग काय कराल तुम्ही? अशा वेळचा हा भोग येत असताना याचाही कर्मगतीमध्ये त्या पासबुकामध्ये तुमची नोंद झाल्याशिवाय राहत नाही.
कळत न कळत आपल्या हातून ज्या चुका होत्या त्या असा होत्या. वास्तविक पाहता तर तुम्ही मुलं मोठी झालेली आहेत, तुमचे लग्न दोनाचे चार हात झालेले आहेत, तुम्हालाही मुलं बाळं झालेलं आहे, मग तुम्ही असाच आदर्श तुमच्या मुलापुढे ठेवणारा का हा आहेत का, हा एक प्रश्न उपस्थित होतो. मग जिथे चूक होते मुलांची तिथे सांग काही वेळेला आईवडील सांगतात, परंतु ते लक्षात घेत नाही आणि मात्र त्यांची संपत्ती त्यांना घ्यायला मात्र उत्सुकता असते. त्यांची संपत्तीबाबत काही त्यांची हे नसते. काही लोक लुबाडून घेतात, काही खोटं बोलून घेतात, काही आम्ही तुमची सेवा करून म्हणून म्हणून घेतात, परंतु शेवटी मात्र काहीही करत नाही. असेच मला अनेकांच्या घरातून आलेले आहे. पण काही घरातून मला अगदी उत्कृष्ट आहे. नरेंद्र पाटील, मी नेहमी श्रावणबाळ म्हणतो, जळगावला केमिकल ऑफिसरमध्ये मोठे अधिकारी व आहे. ते खरोखरच आजच्या युगातले श्रावणबाळ आहे. वडिलांचं निधन झालेलं होतं, त्यांनी क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये ठेवलं होतं आणि मग सेवा शुश्रूषा त्यांनी केली होती. आई आता सौभाग्य हरवलेली आई आहे, तरी पण एका हायस्कूलमध्ये ती शिक्षक आहे आणि ती खि खिरोदा गावात, सावद्याजवळ खिरोदा गावात यामध्ये शिक्षकाचे काम म्हणून आहे. आणि हा श्रावणबाळ राहू जळगावला असतो आणि दर रविवारी सुट्टीच्या दिवशी आईकडे जातो किंवा आईला बोलवतो, आईची सेवा चाकरा करतो, कुठे तीर्थयात्राला नेतो, तिला जे काही लागेल ते करतो आणि एकत्र साधून मग ते सणवार उत्सव करतात. मला खूप आनंद येतो. आता परवाच्या दिवशी मी जळगावला सोनवणे यांच्या घरी गेलो होतो. गरीब पोरगा होता, अगदी लहानशी ट टपरी होती किरकोळ का कामाची कामाची आणि एक झोपडी वजा पत्र टाकलेली झोपडी त्यांची होती. दोन मुली त्यांना होत्या आणि एक मुलगा होता आणि पत्नी पण सुंदर होती. मुलगा पण हा जो आहे हा पण मी त्याला माझ्या मुलाच्या स्थानी मानतो, ती पण सुनबाई होती. परंतु आदरात इतकं एवढं गरिबीची परिस्थिती असताना आदरात इतकं एवढं दोघे हातांनी भरभरून केलं त्यांनी. मला तिथे खरोखर असं बसावंसं वाटलं की इथे काळ घालवावा, रात्रसुद्धा इथे काळ घालवावी असं माझ्या मनामध्ये होतो. पण काही कारणास्तव आपल्याला राहता येत नाही, काही कारणास्तव घरचे कामं असतात किंवा हे असतात. मग असं ज्या वेळेला माझ्या दृष्टीक्षेपात येतात त्यावेळेला यांच्याविषयी दोन अश्रू, आनंद अश्रू, समाधानाचे अश्रू मन गहिवरून येते. असं आज आपल्याला मला जागोजागी काही ठिकाणी वळतात. तसेच राजश्री जडी जडे शिरपूरची मुलगीच आहे माझ्या ना याच्याने, तिथे पण मी पाहिलं घेत तर तिथे पण मुलांची सेवा करणं, घर सुसंस्कृतपणे ठेवणं, पूजा अर्चा करणं, आदरातिथ्य करणं मोठ्या प्रमाणावर ते पण मी बघितलं. एक मी बौद्ध धर्मीय बागुल होते निफाडला, त्यांच्याकडे पण मी गेलो. तिथे पण आदरातिथ्य, आईवडिलांची सेवा करणं, स किती आणि डोक्यावर पदर घेऊन अंग भरून वस्त्र वावरणं करणं, हे अगदी म्हणजे आज कसं गोडवा निर्माण स्त्रीनं स्त्रीसारखं राहिलं पाहिजे, पुरुषाने पुरुषासारखं राहिलं पाहिजे. स्त्रीमध्ये जी कोमलता आहे, स्त्रीमध्ये जी ममत्व आहे, स्त्रीमध्ये ती माया आहे, स्त्रीमध्ये आई आहे, स्त्रीमध्ये बहीण आहे, स्त्रीमध्ये ताई आहे, स्त्रीमध्ये अक्का आहे, स्त्रीमध्ये आजी आहे, स्त्रीमध्ये आई आहे, हे दिसायला हवं, मानवाला हवं. असं जसं पूर्वीचे गुरुजी होते तर ते गुरुजी दिसत होते, ओळखायला येत होते की हे गुरुजी आहे आपले. आता सगळंच बदललं, पण हा बदल काही उचित आणि योग्य आहे हे एवढं मात्र आपल्याला डोळ्याला खटकते. म्हणून मला हे सांगावंसं वाटते, बाकी काही नाही. आता जो तो त्याच्या त्याच्या पाश्चिमात्य संस्कृतीचा अतिक्रमण आपल्याकडे होत आहे, पण हे उचित योग्य नाही. उलट पाश्चिमात्य संस्कृतीकडे आपली हिंदू संस्कृतीची त्यांना आवडू लागलेली आहे. तिथे पण आता मंदिरं उभारावं लागलेले आहे. मुस्लिम संस्कृती पण ते अंगीकार काही बाबतीत अंगीकार करत आहे. तिथे पण मशिदी उभारलेल्या आपण पाहतो आहे. इथे यावलजवळ एक रस्त्यावर मशीद आहे. ते मशीद जे आहे तर ती मी मागच्या जवळजवळ वीस एक वर्षापूर्वी, पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्या मशी मशिदीचे काही लोक फोटो काढत होते. मी म्हटलं का काढताय, तर ते पाश्चिमात्य लोक होते. त्यांना तो आकार, त्याची ती ठेवण, मशिदीची ठेवण त्यांना सुंदर वाटली होती आणि म्हणून त्यांनी ते चित्र काढण्याच्या उद्देशानं आणि पवित्रतेच्या उद्देशानं एखाद्या वेळेस ती त्यांच्या देशामध्ये मशीदसुद्धा उभारली केली असेल त्यांनी, कारण त्यांचं संभाषण आणि मला मला संभाषण करता येत नव्हतं, तेवढी ती त्रुटी होती म्हणून ते अपूर्ण राहिलं. आता कुठलाही देवधर्म असो, ख्रिश्चन धर्म असो, बौद्ध धर्म असो, जैन धर्म असो, हिंदू धर्म असो, सगळ्या धर्मामध्ये चांगल्याच गोष्टी सांगितलेल्या, वाईट गोष्टी कोणाच्याही धर्मामध्ये सांगितलेल्या नाही. परंतु काय आहे, कालांतराने जसं लेखन होत गेलं, वाङ्मय रच रचलं गेलं गेलं त्यावेळेला काही गोष्टी अशा झालेल्या आहे की त्याच्यामध्ये मागावून काही तथाकथित लोकांनी त्याच्यामध्ये काही अदल बदल करून काही द अधिकता त्याच्यात निर्माण केली आणि ती अधिकता ती संस्कृतीला काही वेळेला धोकादायक ठरणारी आहे किंवा काही वेळेला संकुचित करणारी आपल्याला दिसते, अशाप्रमाणे आहे. तरी पण वर्तमान सुशिक्षित लोक आहे सर्वजण, तर सुशिक्षित लोक लोकांनी जे काही आहे ते चांगलं घ्यायला पाहिजे. मनुष्य मानवगण हा शेवटी श्रेष्ठ श्रेष्ठ ठरतो. वसुधैव कुटुंबकम असा आपला सूत्र आहे हिंदू धर्माचं, म्हणजे सगळं जग आपलं आहे, आपलं कुटुंब आहे असं आपण मानत असतो. त्या दृष्टीने आपण प्रयत्न करायला पाहिजे. आता वर्तमान स्थितीमध्ये देवधर्माच्या ठिकाणी तिकीट लावलेलं आहे आणि तिकीट लावलेलं असताना तिकीट लावणं म्हणजे आता सरकारीकरण झालेलं आहे आणि सरकारीकरण म्हणजे मग सार्वजनिकरण करण ते होते.
हे गोष्ट मात्र मनाला खटकते. आपण मशिदीमध्ये गेलो तर तिथेही स्वागत आपलं होतं, तिथे तिकीट लागत नाही. चर्चमध्ये आपण गेलो तर तिथे तिकीट लाग लागत नाही. जैन मंदिरात आपण गेलो तर तिथे तिकीट लागत नाही. गुरुद्वारामध्ये आपण गेलो तर तिथे तिकीट नाही लागत. तिथे लंगर असते, उलट जेवायला खावायला विनामूल्य सेवा ते करत करत असतात. आणि मात्र हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक मंदिरात अधिकाधिक आता या ठिकाणी आपण जर बघायला गेले तर तिकीट लावण्याचा प्रकार हा काही नाही. आणि बहुतेका ठिकाणी तर तर हजारो लोकांचे घरं उद्ध्वस्त क केलेली आहे. आणि मग तिथे ते कॅरिडोरसारखे हे आता ते काही देवाचं ठिकाण म्हणजे काही प प्रदर्शन नाही ना. देवाच्या ठिकाणी देवत्वच आपल्याला दिसला पाहिजे. लोक प्रदर्शनासाठी येतात, म्हणून ते नको आहे, ते थांबवायला पाहिजे. आणि मंदिरं ज्या वेळेला आपण बांधतात त्यावेळेला संस्कृतीची ओळख देण्यासाठी शालेय पाठ्यक्रमसुद्धा आपण धर्माचा आपण केलं केला पाहिजे. धर लहानपणापासून मुलांना धर्माची शिकवण द्यायला पाहिजे, सर्वच धर्माची शिकवण द्यायला पाहिजे. कारण सर्व धर्माचं एकमेकाच्या तुम्ही धर्मामध्ये काही गोष्टी आहे, चांगल्या गोष्टी आहे, चांगले पदार्थसुद्धा आहे, चांगली रीतिरिवाज आहे, एकमेकाचं केलं. कारण की काय, भारत आता सर्व धर्म समभावाची आपली घटना असल्याकारणाने ते आता सर्वांना त्याचप्रमाणे चालणं योग्य आहे. आणि हळूहळू मात्र त्याच्याकडे देश पुढारलेल्या दृष्टिकोनातून जातही आहे. नवीन पिढी त्या दृष्टिकोनाने होतही आहे. लग्न समारंभही एकमेकाशी आता जोडले जात आहे, ही चांगली गोष्ट आहे. परंतु हे करत असताना मात्र आपली धर्मसंस्कृती जी भारतीय आहे तिच्यापासून मात्र आपण वेगळेपण करायला नको. आता काही ठिकाणी मंदिरामध्ये ड्रेस कोड लावलेला आहे. ड्रेस कोड लावलेला आहे तर मला हा अगदी आनंदानं मलाही आनंद होतो. खरोखर चांगले वस्त्र प्रावण घालून, डोक्यावर पदर घेऊन, माणसांनी फुल ड्रेस घालून धोतर वगैरे नेसलं तर फार उत्तम, सवळं नेसलं तरी उत्तम. नाहीतर मग आपला पायजमा आहे, शर्ट आहे किंवा पॅन्ट शर्ट तर असते जाताचं सर्व मान्यच झालेलं आहे. स्त्रिया स्त्रियांनी पण त्याच पद्धतीने आलेले, म्हणजे तिथे तरी निदान काहीतरी काही क्षण, काहीतरी काही दिवस, काही तास तर भारतीय संस्कृतीची ओळख एकमेकाला होईल आणि पावित्र्य राखलं जाईल. कारण पावित्र्य राखण्यामध्ये नुसतं बोलणं बोलघेवडं पावित्र्य असते असं नाही, ते आपल्याला अंगीकारलं पाहिजे, अंगीकार आपल्या स्वतःच्या आचरणात आलं पाहिजे, त्यालाच पावित्र्य म्हणतात. मग ते आपण दिसण्यामध्ये सुद्धा पावित्र्य असले पाहिजे, म्हणजे अंगभरून कपडे आज घालायला हवे असो असं तर आपण ब बघत असताना आता ज्यांना रुचेल त्यांनी हे स्वीकारलं, ज्यांना नाही रुचणार त्यांनी अगदी सोडून द्यावं. माझा राग करू नये, मी मी तुमचा राग करणार नाही, हे तितकंच आहे. कारण आता तरुण पिढीला वळण देण्याचं काम वृद्ध लोकांचं असलं पण वृद्ध लोकांचं ऐकलं पाहिजे. आता याच्यासाठी सरकारीकरण जे आहे शाळेचं, ते आता सरकारीकरण बंद झालेलं आहे.
हं. हां, मी लावतो दोन मिनटात.
मराठी शाळा महाराष्ट्रात बहुतांश की नाही आहे, म्हणून मराठी शाळा सुरू करणं आमदार, खासदार, मंत्री यांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे.
हो हो. हो, चालेल.
कारण आता जे काही मोठे विद्यालय, वि विद्यापीठ की शाळा, कॉलेज जे निघत आहे, त्याच्यामध्ये सगळे इंग्रजी संस्कृती आहे, इंग्रजी वाक्यरचना, इंग्रजी शब्दरचना, इंग्रजी पाठ्यपुस्तक आहे.
हो हो.
त्याच्यामध्ये एकही धार्मिकता नाही. त्याच्यामध्ये केवळ प लाखो रुपये प मोजावे लागत आहे. मग गरीब सामान्य जनता इथे कशी तयार होईल? गरिबांची मुलं कसे डॉक्टर, वकील होतील, हा एक प्रश्न आहे. डॉक्टर वकिलांना आता करोडो रुपये लागत लागत आहे. हे हे योग्य नाही. कारण आता दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष शिक्षणाची गरजही नाही. माझे वडील वैद्य होते, रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर होते आणि माझ्या वडिलांकडे पूर्ण रावेर तालुका होता. रावेर तालुक्यात असताना जडीबुटी आरोग्याचं ते काम करत होते. त्यावेळेला पैसे देण्याघेण्यात काही काही फारसं महत्त्व नव्हते. त्यांनी ह हजारो लाखो रुग्णांना बरं केलेलं आहे. त्यांच्या नावावर एकही मृत्यूची नोंद आजही नव्हती. असं असं असताना आज जर आपण पाहायला गेले तर दवाखाने वाढलेले आहे, डॉक्टर वाढलेले आहे आणि त्या मानाने आरोग्याची सुधारणा व्हायला पाहिजे, मृत्यूचं प्रमाण कमी व्हायला पाहिजे, पण तसं दिसत नाही. आज आपण पाहिलं तर ॲम्ब्युलन्स रात्रंदिवस घ्या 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 वा वाजन व भोंगा वाजत वाजत गल्लोगल्ली रस्त्या रस्त्यानं दिसत आहे. हे चित्र चांगलं नाही आहे. प्रत्येकाच शरीराचे डॉक्टर निघालेले आहे आणि पण डॉक्टरात क्रिटिकल हॉस्पिटलमध्ये किती मृत्यू होता, I C यूमध्ये किती मृत्यू होता, प्रत्येक मोठे मोठे डॉक्टरांच्या दवाखान्यात किती मृत्यू होत आहे, याचं संशोधन होणं अत्यंत गरजेचं आहे. ते संशोधन सरकार का करत नाही हा एक प्रश्नचिन्ह आहे. मी नेहमी अनेकांना सांगतो की याबाबतीत संरक्षण आहे. काही ठिकाणी ज्यांचा जीव जातो त्यांनाच त्यांचा कळवळा असतो. जे काही एखादी घटना होते, काही होते, तर ते काही आपण होऊन काही पेशंट लोक करत नाही. काही एखाद दोन असेल घटना वि विरुद्ध विरुद्ध त्याबद्दल वाद नाही, परंतु ज्यांचा जीव जातो त्यां त्यांचाच त्यांना दुःख होते, याच्याकडे लक्ष सरकारने द्यायला हवं आणि अशातूनही सुधारणा करायला हवी. आणि खऱ्या अर्थाने शिक्षण आणि औषध जी रचना ही विनामूल्य करायला गेला पाहिजे करायला पाहिजे. आणि मग याच्यामुळे मग काय होईल की जे सर्वांना शिक्षण मिळेल, सर्वांना आरोग्याचा लाभ मिळेल आणि मग त्याच्यामध्ये ते भ्रष्टाचार होणार नाही, वारेमाप चुकीची ट्रीटमेंट किंवा वाढवणारं दुखणं हे होणार नाही. अशा युगात हे आपण केलं पाहिजे. सरकारीकरण आता सरकार तर आपण बहुतेकांच्या सर आता ब बघतो आपण तर खाजगीकरणाकडे सरकार वळत आहे, ही जी गोष्ट आहे. आणि खाजगीकरणाकरता विमान आपण पाहिले, विमानात आपण पाहिले असताना विमानाचं किती अपघात एका वर्षामध्ये झाले. आता पाहतो अपघात होत नव्हते, पण खाजगीकरणामध्ये अपघात झालेले आहे. म्हणून सरकारीकरणच व्हायला हवं आपण. कारण आता शिक्षण क्षेत्रामध्ये खाजगीकरण झालं असता असताना किती फी लागते आहे.
त्यांचे प पाठ्यपुस्तकही त्यांचंच आहे, त्यांचंच दप्तर आहे, त्यांचाच जोडा चपला आहे, त्यांचंच सगळं आहे. हे एक हे व्यापारीकरण आहे. मग इतरत्र जे बाजारामध्ये आहे, बाजारपेठा ओस पडलेला आहे. जे शालेय साहित्य विक्रेते होते, पुस्तक विक्रेते होते, वही पुस्तक विक्रेते होते, लहान सहान दुकानं पडलेले, आता त्यांचे व्यापार ठप्प झालेले आहे आणि एकाकडेच श्रीमंती ही चाललेली आहे. हे मात्र व्हायला नको. आर्थिक बाबतीत हे चांगलं नाही. याच्यामुळे आपण विश्वगुरू तर मुळीच होणार नाही, आर्थिक बाबतीत सशक्त होणार नाही. वाढतं कर्ज आपल्या हिंदुस्थानच्या डोक्यावर बसलेलं आहे आणि ते कर्ज वाढतं आहे. त्याच्यात फेड किती होते हा एक प्रश्न आहे आणि याचा उ उल्लेखसुद्धा अर्थमंत्रालयाच्या बजेटमध्ये केलेला नसतो, हे पण बघायला हवं. असं असताना संस्कृतीची ओळख आपल्याला प्रत्येकाला करून घ्यायला हवी. धार्मिकता वाढवताना धार्मिक शिक्षण लहानपणापासून शाळेतून द्यायला हवं, हेच मला सांगायचं आहे या निमित्ताने. असो, आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला समापन करूया.